रामकृष्ण आणि मित्रांनो, तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आता वाजले सकाळचे 5:30. पटकन तयार होतो, निघतो कॉलेजसाठी. तुम्हाला आल्यावर भेटतो.
लोणचं खायला या, मी बनवलंय घरी. आता ह्या वर्षी आणखीन दुसरं पण बनवणार, लिंबाचं पण बनवणार. तुम्हाला पाहिजे का? सर्दी झाली आहे ना?
मग खायचं नाही, खायचं का नाही सांग.
सर्दी झाली आहे बोलले मी, मी खायचं नाही असं नाही बोलले.
काय काय बघताय बाहेर?
काय नाही, जरा बसले, साडी शिवायची आता.
का? शिवा ना बाबा, बघा बसलात कशाला?
तुझ्या याच्यामध्ये श्लोक मस्त वाचतो, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति काय
यदा निर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्.
येतो तुला पूर्ण. मी बोलताना अडखळते, रोज बोलला पाहिजे.
आपलं लावली रिंगटोनला, ट्राय करायचं तसं वागायचं. 100% तर आपण कधी होऊ शकत नाही, पण आपण प्रयत्न करू शकतो.
होऊ शकतो, प्रयत्न केल्यावर होऊ शकतो, असं नको बोलू होऊ शकतो.
प्रयत्न करायचे.
चांगलं आहे, चांगलं आहे. चल, तुला आज मी एक कोडं विचारणार आहे, सांगतो उत्तर?
लगेच नको, रात्री झोपताना विचारा,
ठीक आहे, चालेल, विचारते. चल, करून घे, पटापट अभ्यास करून घे.
कारण की आत्ताच. हां, तिथून तेवढं फक्त प्लग लावा आणि हे चालू करा.
अरे तुझी कामं तू कर ना, मला का सांगतोय?
प्लीज प्लीज, मला तिथं जायचा कंटाळा आला बाबा, माझा हात पण लांब आहे.
अरे मला ती खुर्ची पाहिजे आता, मला साडी शिवायची आहे.
अरे हा, तुम्हाला खुर्ची पाहिजे ना?
मग तू खा तिथे आतमध्ये जाऊन बस.
ठीक आहे.
हा, आत जाऊन बस, मी खुर्ची देतो. झाले का भराभरी सगळे?
चालली बरोबर. पंजे ह्यात घाल बाहेर.
हा, मी देते थोड्या वेळाने, थांबा. दिले नाही ना तुम्हाला मी, माझ्याकडेच आहेत ना?
तुझ्याकडे
हा, देते मी, संध्याकाळी देते.
ह्यात कशी घालू?
हा.
ह्यात ह्यात कशी घालू?
हा, म्हणजे बॉक्स आहे ना त्याचा, बॉक्स आहे ना.
ह्यात पण आ माझे ह्याच्यात घ्यायला नको
कशाच
पाकिटात पंजे.
काय?
मग हे सगळं तिचं एक एक पिशवी तिचं त्याला बाजूला होतं, मग ते काढून द्यायला घालते ग.
हा,
असं करणार आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
माझं हे एवढे साड्या घेतल्या तिकडे नेसायला, कुठं जायचं सावरण्या झाला. ती तू एक घेतलेली, ती एक आणि तू काय हिडून काढायला लागलीस का?
हो.
ही साडी.
कसा चाललाय अभ्यास?
चांगलं चाललं.
बघू अभ्यास करणाऱ्याचं तोंड. चष्मा लावून करतोय.
माझा मोबाईल बघतो ना म्हणून.
ठीक ठीक आहे, ठीक आहे, कर नीट बस. एवढा वाकला तर कंबर राहील का बाळा?
आता मी माझी खुर्ची ठापली आहे, काय करू?
हा देते, अर्ध्या तासात तुला खुर्ची देते मी.
मस्त इथे गॅलरीत बसलोय जरा. संध्याकाळचे आता 4:30 वाजले, पण मला भूक लागलेली, तर मी आईला बोललो मला खायला दे. ताई बोलली फ्रँकी बनवून देऊ का मॅगी देऊ? मी बोललो मॅगी बनवून दे, पण साधी मॅगी नाही, असं मस्त कांदा टोमॅटो वगैरे सगळं टाक आणि मॅगी बनवून दे. तर आई काम सोडून आई उठली, आईने मला मॅगी बनवून दिली, माझ्या आवडती. पटकन खातो ती मॅगी. इथं मस्त निसर्गामध्ये बसतो, एकदम अशी हवा चालली आहे थंड थंड, झाडं वगैरे मस्त की ऑक्सिजन घेतो. पोल्युशन नाही वाढलं ना, मग ऑक्सिजन घेतो आणि कार्बन डायऑक्साईड त्यांना देतो आणि पटकन मॅगी खातो. लई भूक लागली आहे, दुपारी जेवलो आहे पण तरी पण भूक लागली मला लगेच आता परत. आता वाजलेत रात्रीचे बघा 9:31 झालेत. मी आता घरी आलोय, जेवायला बसतोय. अण्णा बसले जेवायला, मी बसलोय. मी आज माझ्यासाठी वडा आणला, कारण लोकांनी सुकट बनवले ना, तर मी सुकट खात नाही. मी अशा मच्छ्या खातो, मच्छी म्हणजे मच्छी खातो जी पाण्यातून काढलेली असते, अशी मोठी खातो.
मच्छा
अशा बारक्या सुकल्या मच्छ्या खात नाही मी.
काय रे ते मच्छी मच्छा काय ते लोकांना काय
सो मी माझ्यासाठी वडा आणलाय खायला आणि भजी आणल्यात. तर मी भजी आणि चपाती खाणार आहे, पण वडा आणलाय गरम गरम, पटकन खातो मी आणि अण्णा जेवून घेतो. या लोकांना काही जेवायचं नाही, यांचा टाइमपास चालू आहे, 9:30 वाजले तरी पण पटकन जेवतो आणि जातो फिरायला.
तुरा खातात नको मला, खा तुम्ही. फ्रेंड्स जेवायला या.
रात्रीचे 10 आणि मी निघालोय आता खाली फिरायला. जेवण माझं झालंय मस्त केलं, जातो जरा खाली फिरायला. जरा ATM मधून मानवला पैसे काढायचे तर तिथे पण काढून येऊ. आपला रोज चाललं फिरणं पण होईल. अण्णा जेवतायत, पप्पा तिथे त्यांचं काम करतायत, मम्मी आपला अण्णा जेवतायत. मम्मी मी चावी नाही नेत, चावी नाही नेत हा रोजच्या टायमिंगला.
लवकर येशील ना? हा ठीक आहे.
तो आता पटकन निघूयात आपण. मानवला पण फोन लावतो, त्याला जरा पैसे वाढायचे ना ATM मधनं. मग आता आम्ही जाऊ, पैसे विषय काढू म्हणतो जरा आणि रिटर्न येऊ. मित्रांनो पैसे काढायला तिघा तिघा आलेलो आम्ही. बघा पैसे काढण्याला निघालोय बघा. काय काम धंदा नाही घ्यायचा ना भाई, पैसे काढायला, पैसे काढायला तिघा तिघा रात्री 10 वाजता. टॅलेंट लागतो असं.
तर मित्रांनो, आता वाजले रात्रीचे, यार झालेत का नाही घड्याळ? 11:33 झालं आता. पप्पा सेट झोपलेत, मम्मी सेट राऊंड मारते तिथं, मम्मी दिसत नाही. लाईट बंद केलं ना मोबाईलची फ्लॅश, तर त्यांची दुसरी छोटीशी लाईट चालू आहे चंद्रावर. सो मम्मी काय दिसणार नाही. सो आता झोपायची वेळ झाली, झोपून घेतो. 11:30 वाजले, सकाळी लवकर उठायचं आहे. शास्त्र सुट्टी आहे उद्या 25 तारीख ना. सो उद्या अभ्यास करायचा दिवसभर. सो आता लवकर झोपतो, जेणेकरून सकाळी एनर्जी राहील आणि झोप उठता येईल, अभ्यास करता येईल. सो आजच्या ब्लॉगला इथंच आपण संपूयात. तुम्हाला भेटूया आपण उद्या. तोपर्यंत take care, bye bye, see you.